Hi friends, welcome to New Fashion Maker JH. सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे पहा, हे संक्रांती निमित्तच आपल्याकडे हे फ्रॉक शिवायला आलेलं होतं आणि मी त्याचाच व्हिडिओ बनवलेला आहे. आणि हा व्हिडिओ अगदी काही मिनिटाचाच आहे आणि हा व्हिडिओ बघून तुम्ही घरच्या घरी सुद्धा तुमच्या चिमुकलीसाठी असा फ्रॉक शिवू शकता.
जास्त
वेळ नाहीये, संक्रांती निमित्त भरपूर गर्दी आहे, पण त्यात देखील मी वेळ काढून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग बघूयात आपण याचं कटिंग आणि स्टिचिंग. तर फ्रेंड्स, मी इथे हे फ्रॉक शिवण्यासाठी साडीच घेतलेली आहे, कारण अशा भरपूर ऑर्डर आहेत, त्यामुळे मी साडी घेतलेली आहे इथे. आणि अस्तर देखील जास्त आहे, तर आपल्याला लागेल तेवढंच आपण अस्तर घेणार आहोत. त्यासाठी मी इथे अस्तर 4 फोल्ड करून ठेवलेलं आहे. बॉडी उंची आहे इथे 6.5 इंच, तर आपण 1 इंच ऍड करून घेणार आहोत. तर 7.5 इंचावर मार्किंग करून आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला बाकीचं कटिंग सोपं होईल. तर फ्रेंड्स, ही मी जी साडी घेतली आहे यातून आपल्याला घागरा सुद्धा रेडी करायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये कुर्ता सुद्धा रेडी करायचा आहे. त्यासाठी मी सरळ साडीच इथे परचेस केली. शोल्डर इथे आपण ठेवूयात 4.5 इंच, मुंडा उतार देखील 4.5 इंच ठेवूयात. छातीची साईज इथे 20 इंच आहे, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घेऊ शकता. 20चा चौथा भाग येतो 5 आणि 5 मध्ये आपण 1 इंच ऍड करून घ्यायचं आहे आणि त्यापुढे 1 इंच आपण शिलाई मार्जिन ठेवणार आहोत. कमरेचा साईज आणि छातीचा साईज इथे एकसारखाच असतो लहान मुलींचा, त्यामुळे आपण सारखाच घ्यायचा आहे, पण 1 इंच आपण एक्स्ट्रा घेणार आहोत टक्ससाठी. त्यानंतर आपण इथे बॅक मुंड्याचा आकार देऊन आपण अशा पद्धतीने कट करून घ्यायचंय. आता फ्रंटचा आकार देण्यासाठी अशा पद्धतीने अर्धा इंच आतमध्ये घेऊन आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथे आपण फ्रंट मुंढ्याचा आकार देखील देऊन घेतलेला आहे. गळ्याची रुंदी इथे आपण 1.5 इंच ठेवणार आहोत. गळ्याची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता, 3, 3.5, 4 इंच. मी इथे 4 इंच घेतलेली आहे, कारण रेडी 3.5 इंच होईल, शोल्डरमध्ये जाईल अर्धा इंच. तर बॅक पार्टला सुद्धा आपण 1.5 इंच गळ्याची रुंदी ठेवणार आहोत आणि गळ्याची उंची 2 इंच. बॅक साईडला आपण चेन लावणार आहोत, म्हणून गळ्याची उंची इथे कमी ठेवलेली आहे. आता आपण अस्तरमधून घेरासाठी फॅब्रिक काढून घेऊयात. तर जितकी बॉडी उंची आहे ती बॉडी उंची संपूर्ण उंचीतून कमी करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी वरती 6.5 इंच सोडून दिलेले आहेत. बॉडी उंची आपली 6.5 इंच होती म्हणून, आणि पूर्ण उंची मी इथे 20 इंच घेतलेली आहे. तुम्ही 18, 16 घेऊ शकता, जशी तुमची आहे त्याप्रमाणे. आणि आता आपण हे फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे.
मी पूर्ण साडीतून 1 मीटर फॅब्रिक साईडला काढून घेतलेलं होतं. आता हा जो खालचा काठाचा साईड आहे तो आपण घेऱ्यासाठी यूज करणार आहोत, तर ते आपण आधीच काढून बाजूला ठेवूयात. फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट जो आहे अप्पर पार्ट तो या उरलेल्या फॅब्रिक मधून आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर मी इथे बॅक पार्ट ठेवून कट केलेला आहे फ्रेंड्स, इथं फ्रंट पार्ट ठेवून कट नाही करायचा आहे. बॅक पार्ट आपण जर ठेवून कट केला तर आपण अशा पद्धतीने फ्रंट पार्ट सुद्धा मुंढ्याचा आकार देऊन कट करून घेऊ शकतो. जर का आपण फ्रंट पार्ट जर ठेवला तर चारही फ्रंटचेच पार्ट रेडी होतील, म्हणजे दोन्ही पण सॉरी. तर अशा पद्धतीने आपण कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे स्लीव्ज करायला घ्यायची आहे. तर स्लीव्हसाठी मी इथे एक्स्ट्रा फॅब्रिक घेतलेला आहे, कारण चुन्यांची स्लीव करायची आहे त्यामुळे. बाहीची उंची इथे 3 इंच आहे आणि कॅप हाईट मी इथे 2 इंच देते, 2 1.75 इंच द्यायचं आहे. मी इथे 5 ते 6 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे फॅब्रिक. बाकी छातीचा चौथा भाग टाकून आपल्याला अशा पद्धतीने रेग्युलर स्लीव रेडी करून घ्यायची आहे. हे चुन्यांसाठी आपण एक्स्ट्रा घेतलेलं फॅब्रिक आहे फ्रेंड्स. फ्रंट पार्टच्या मी आधीच खुणा करून घेते आणि आता इथे मी फ्रंटचा आकार देऊन घेते. बाहीचे आपले भरपूर व्हिडिओज अपलोड आहेत फ्रेंड्स चॅनलवरती, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आता आपण आधी बॅक पार्ट रेडी करूयात. अशा पद्धतीने फॅब्रिकचे 2 पार्ट करून घ्यायचे आहेत बॅकचे, कारण की आपल्याला चेन लावायची आहे. मेन फॅब्रिकवर अस्तर ठेवायचं आहे आणि स्टिच करून घ्यायचं आहे दोन्ही पण पार्ट. अशा पद्धतीने स्टिच झाल्यानंतर आपल्याला जे मेन फॅब्रिक आहे ते पलटी मारून घ्यायचं आहे. थोडे थोडे कट्स द्यायचे आहेत गळ्याला, म्हणजे गळा जो आहे तो व्यवस्थित पलटी होईल. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून आता अशा पद्धतीने फॅब्रिक सुलट करून घेतल्यानंतर टॉप स्टिच देऊन घ्यायची आहे. त्यानंतर चेन ती फॅब्रिकच्या खाली ठेवून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि आपल्याला अगदी अशी कडेनी टीप मारून घ्यायची आहे फॅब्रिकला. चेन खाली ठेवायची आहे आणि वरतून टीप मारायची आहे अगदी कडेला. चेन लावण्याचा जर सेपरेटली व्हिडिओ फ्रेंड्स तुम्हाला हवा असेल तर कमेंट करा, आपण तो देखील व्हिडिओ शेअर करूयात. तो हा जो दुसरा पार्ट आहे फ्रॉकचा बॅक पार्टचा तो अशा पद्धतीने वरतून ठेवायचा आहे आणि उलट्या साईडनी टीप मारूयात म्हणजे आपल्याला टीप व्यवस्थित दिसेल. तर हे बघा अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे आणि आता तुम्ही बघू शकता चेन किती छान बसलेली आहे. आता अशा पद्धतीने एक स्टिच करून घेऊयात. उरलेली चेन कट करून घ्यायची आहे.
आता आपण टक्स मारून घेऊयात. आपण टक्ससाठी एक्स्ट्रा फॅब्रिक घेतलेलं होतं 1 इंच, तर त्या पद्धतीने आपण दोन्हीही साईडला अशा पद्धतीने टक्स मारून घ्यायचे आहेत. टक्स मारून झाल्यानंतर आता आपण फ्रंट पार्ट रेडी करूयात. मी इथे पंचकोनी नेक घेतलेला आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मेन फॅब्रिकवर अस्तर ठेवायचं आहे आणि ॲज it is stitch करून घ्यायचं आहे. इथे मी कॅनव्हास यूज नाही केलेला आहे फ्रेंड्स, तुम्ही कॅनव्हास यूज करा म्हणजे आणखीन सुंदर दिसेल तुमचा गळा, फिनिशिंग छान येते कॅनव्हास यूज केल्याने. मग माझ्याकडे इथे आत्ता अवेलेबल नव्हता, सो मी नाही यूज केलाय. अशा पद्धतीने कट्स देऊन घ्यायचे आहेत आणि याला पलटी करून घ्यायचं आहे नेकला. फ्रेंड्स, अशाच पद्धतीचे भरपूर व्हिडिओज आपले अपलोड असतात चॅनलवर, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आता हे बघा, मी दोन्हीही साईडला अशा पद्धतीने काठ जॉईंट केलेले आहेत. तुम्ही व्ही शेपमध्ये सुद्धा जर काठ जॉईंट केले तर खूप सुंदर दिसेल. आता आपण शोल्डर जॉईन करून घ्यायचं आहे आणि नेहमीप्रमाणे आपल्याला स्लीव्ह सुद्धा जॉईन करून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला चुन्या द्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने अटॅच करून घेतलेला आहे मी. त्यानंतर दंडाच्या साईडला सुद्धा आपल्याला चुन्या द्यायच्या आहेत. एक काठाचं फॅब्रिक घेतलेलं आहे, त्याच्यात 2 पट्ट्या करून घेतलेल्या आहेत मधोमध कट करून. आता ही पट्टी आपण बाहीच्या खालच्या साईडला ठेवायची आहे, म्हणजेच उलट्या साईडला ठेवायची आहे आणि वरतून अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे आणि याला अशा पद्धतीने चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. याला फुगाबाही म्हणतात फ्रेंड्स, काही जण गोपीबाही सुद्धा म्हणतात, खूप सुंदर दिसते. आणि खालची जी पट्टी आहे ती अशा पद्धतीने वरच्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे आणि दोन्हीही स्लीव्ह जे आहेत आपले रेडी झालेले आहेत. आता आपण बेल्टसाठी कटिंग करूयात. 2-2 इंचाचं, 2 इंच रुंदीला आणि लांबीला 10 ते 15 इंच घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आधी एक क्रॉस टीप मारून घ्यायची आहे आणि एक सरळ टीप मारायची आहे. दुसऱ्या साईडला टीप नाही मारायची फ्रेंड्स, मोकळं ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने सुई किंवा पेनच्या मदतीने आपल्याला हे बेल्ट अशा पद्धतीने पलटी करून घ्यायचे आहेत. आता फ्रंट पार्ट जो आहे फ्रॉकचा तो घ्यायचा आहे आणि दोन्ही कमरेच्या साईडला आपल्याला हे बेल्ट आतल्या साईडने अटॅच करायचे. तुम्ही इथे बघा, आतल्या साईडने मी अटॅच करते, व्यवस्थित लक्ष द्या. त्यामुळे सांगत असते फ्रेंड्स की नेहमी व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे प्रत्येक गोष्ट अशी व्यवस्थित लक्षात येते. आता एका साईडला मी फिटिंगची टीप मारून घेतलेली आहे. आता आपण घेर रेडी करूयात. तर अस्तरला मी खालच्या साईडने डबल फोल्ड करून मेन फॅब्रिकला अस्तर जॉईन करून घेतलेलं आहे आणि आता आपण याच्यात चुन्या टाकून घेणार आहोत. आणि हे बघा, इथे ऑलमोस्ट आपला फ्रॉक रेडी झालेला आहे. आता दुसऱ्या साईडला आपण फिटिंग टिप मारून घ्यायची आहे आणि